colors मराठीवरील बिग बॉस मराठीचं सीझन पाच खूप चर्चेत आहे. घरातील टास्क, भांडणं, सतत बदलणारी समीकरणं यामुळे बिग बॉसचा हा सीझन चांगलाच चर्चेत आलाय. नुकतंच घरामध्ये नॉमिनेशन टास्क पार पडला आणि नॉमिनेशन गेलं चुलीत या टास्कमध्ये या आठवड्यात अभिजित, आर्या, इरिना आणि वैभव नॉमिनेट झालेत. यावेळचं नॉमिनेशन अनफेअर झाल्याचंही म्हटलं जातंय, पण काही प्रेक्षक आनंदी देखील आहेत, कारण यावेळी इरिना आणि वैभव नॉमिनेट झालेत. पण नुकतंच यावेळी बिग बॉस मराठीचं नॉमिनेशन नंतरचं लेटेस्ट वोटिंग ट्रेंड हाती आले आहेत. bigg boss marathi इरा या इंस्टाग्राम पेजने शेअर केलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार वैभव चव्हाण आजच्या वोटिंग ट्रेंडमध्ये सगळ्यात खालच्या स्थानावर आहे, तर तिसऱ्या स्थानावर इरिना आहे, दुसऱ्या स्थानावर अभिजित सावंत आणि पहिल्या स्थानावर आर्या जाधव आहे. आर्याचा धाकड अंदाज प्रेक्षकांना पसंत पडलाय, तर अभिजितचा गेमही सगळ्यांना आवडतोय. पण वैभवचा अरबाज प्रेम प्रेक्षकांना खटकत असल्यामुळे अनेक जण त्याला विरोध करतायत. रविवारी होणाऱ्या एलिमिनेशन पर्यंत वोटिंग ट्रेंडमध्ये अजून काय बदल घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यावेळी घरातून वैभव जरी जाण्याची शक्यता अधिक असली तरीही इरिना जाण्याची शक्यता सुद्धा अधिकच आहे. त्यामुळे या आठवड्याचं एलिमिनेशन खूप महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, वैभव आणि इरिना यांच्यामधलं कुणी घराबाहेर पडावं? या व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचं उत्तर नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.